नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. काही दिवसांपूर्वी एक जाहिरात मधल्या काळात प्रसिद्ध झाली. त्या जाहिरातीच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत आपण तो मेसेज कन्वे केला की सारथी नावाची एक संस्था आहे, BARTI नावाची एक संस्था आहे, त्यानंतर एक AMRUT नावाची संस्था आहे, महाज्योती नावाची संस्था आहे आणि TRTI नावाची संस्था आहे. या संस्थांच्या अंतर्गत स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत कोचिंगची व्यवस्था, सोबत सोबत 6 महिने राज्य सरकारतर्फे स्टायपेंड देण्यात येतो. तर एक चांगली स्कॉलरशिप स्कीम जी आहे ही स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप चांगल्या पद्धतीची एक योजना राज्य सरकारने आणली आहे. तर त्या संदर्भात संपूर्ण माहिती देण्यासाठी मी राहुल मिसाळ तुमच्या समोर उभा आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही जी संस्था आहे किंवा या ज्या संस्था आहेत, वेगवेगळ्या संस्थांची मी तुम्हाला नावं सांगितले, या संस्थांच्या माध्यमातून तुम्हाला स्कॉलरशिप कशी मिळते? तर सगळ्यात पहिल्यांदा या संस्था ज्या आहेत, या संस्था तुम्हाला फॉर्म भरायला लावतील. म्हणजे या संस्थांसाठी तुम्ही फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरल्यानंतर या संस्था एक कॉमन एक्झाम कंडक्ट करतील. <clears throat> मग कॉमन एक्झाम कंडक्ट करताना एक कॉमन एक्झाम झाल्यानंतर ती कॉमन एक्झाममध्ये तुम्ही सफिशियंट स्कोर मिळवला, सॅटिस्फाईंग स्कोर मिळवला की मग तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि मग तुम्हाला एक कोचिंग संस्था, कोचिंग इन्स्टिट्यूट अलॉट केलं जाईल तुमच्या निवडीचं किंवा तुमच्या इच्छेप्रमाणे. तुम्ही जर सांगितलं की सर, आम्हाला बँकिंग करायचं आणि छत्रपती संभाजीनगरमधलं सारथी एज्युकेशन ही संस्था आम्हाला कोचिंगसाठी घ्यायला आवडेल, तर ती संस्था तुम्हाला राज्य सरकारकडून दिली जाईल. तुमच्या बिहाफमध्ये राज्य सरकार त्याची पूर्ण फीस पे करेल आणि सोबत सोबत पुढचे 6 महिने तुम्हाला स्टायपेंड मिळेल. तर हा स्टायपेंड अराउंड 10,000च्या आसपास आता तरी सध्या आमच्यापर्यंत पोहोचते की 10,000 मंथली, 8 ते 10,000 आणि अशी 6 महिने हा स्टायपेंड तुम्हाला मिळेल जोपर्यंत तुमची बॅच संपत नाही. आता हे झालं बँकिंगबद्दल. सर, आम्ही फक्त आणि फक्त बँकिंगची तयारी करतो तरच आम्हाला स्कॉलरशिप मिळेल का? तर नाही. ही तयारी करणाऱ्या म्हणजे स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये ही संस्था स्कॉलरशिप प्रोव्हाइड करते. जसं एवढ्या कॅटेगरीजमध्ये स्कॉलरशिप तुम्ही मिळवू शकता. UPSC, जर तुम्ही UPSC करू इच्छित असाल तरी तुम्हाला स्कॉलरशिप देतं. आता UPSC मध्ये तुमच्याकडे दोन पर्याय. तुमचं म्हणणं आहे की सर, आम्हाला UPSC करायची पण दिल्लीला करायची, तर तरी तुम्ही स्कॉलरशिप मिळवू शकता. तुमचं म्हणणं आहे सर, आम्हाला UPSC करायची पण आम्हाला महाराष्ट्रात जाऊनच अभ्यास करायचा आहे, महाराष्ट्रातलीच एखादी कोचिंग संस्था जी आहे ही आम्ही निवडतो, तोही पर्याय तुमच्याकडे अवेलेबल आहे. UPSC सोबत सोबत MPSC, Maharashtra public service कमिशनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा या संस्था स्कॉलरशिप प्रोव्हाइड करतात. सोबत सोबत MPSC मध्ये दोन वेगवेगळे कॅडर आहेत. एक आहे स्टेट सर्व्हिसेसवाला. स्टेट सर्व्हिसेसवाला म्हणजे कुठला? तर जसं आपण राज्यसेवा वगैरे म्हणतो, सोबत सोबत कंबाईन असेल, त्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंग असेल, लॉ असेल. कंबाईनबद्दल आणखी थोडीशी क्लॅरिटी अजून दिली नाही, पण कंबाईनबद्दल पण क्लॅरिटी लवकरच येणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला लॉ दिसतोय, तुम्हाला याच्यामध्ये जजवाला पार्ट दिसतोय, त्यानंतर इंजिनिअरिंगवाला पार्ट दिसतोय, त्यानंतर पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा ही संस्था, या वेगवेगळ्या संस्था ज्या आहेत या स्कॉलरशिप देतात. त्यानंतर एक BARTI नावाची संस्था जी तर आर्मीसाठी पण ट्रेनिंग देते किंवा आर्मीसाठी पण स्कॉलरशिप देते. म्हणजे जी विद्यार्थ्यांना आर्मीची तयारी करायची अशा संस्थे या माध्यमातून आर्मीची फीसही तुमची तेच लोक भरतील. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या बँकिंगच्या परीक्षा, तर बँकिंगच्या परीक्षांसाठी सुद्धा या संस्था ज्या आहेत या स्कॉलरशिप प्रोव्हाइड करतात. महाराष्ट्रामध्ये सारथी नावाची संस्था आहे जी मराठा विद्यार्थ्यांसाठी देते. हे तर स्टाफ सिलेक्शन कमिशनची तयारी करायची असेल तरी स्कॉलरशिप देते. तर एवढ्या वेगवेगळ्या कॅटेगरीला तुम्ही अप्लाय करू शकता. मग सर, मी MPSCला करावं का बँकिंगला करावं की तुम्ही SSCला करावं की मी UPSCला करावं? तर अप्लाय करताना तुम्ही कुठल्याही याला अप्लाय करू शकता. इनफॅक्ट तुम्ही मल्टिपल याला अप्लाय करू शकता. म्हणजे जर एखाद्या विद्यार्थ्याला MPSCला पण करायचं, UPSCला पण करायचं, बँकिंगला पण करायचं, SSCला पण करायचं, तुम्ही मल्टिपल ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. तसं ॲप्लिकेशन फॉर्म भरायला काही फीस नाही आहे आणि एकाच लॉग इनवर बघा, मी पुन्हा सांगतो की you can apply for multiple application, you can fill multiple application, you can apply for multiple post. म्हणजे वेगवेगळ्या कॅडरमध्ये वेगवेगळ्या टाईपमध्ये तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. सुरुवातीला काय करायचं, एक लिंक मी तुम्हाला देतोय, त्या लिंकवर जाऊन रजिस्ट्रेशन करायचं. रजिस्ट्रेशन झालं की तुम्हाला असं येईल की नवीन ॲप्लिकेशन, तुम्ही जेव्हा माहिती भरणार तेव्हा नवीन ॲप्लिकेशन येईल. मग समजा तुम्हाला इथे ॲप्लिकेशन, न्यू ॲप्लिकेशनवर क्लिक केलं आणि तुम्ही बँकिंगची पूर्ण माहिती भरली, मग तुम्ही लॉग आउट करा, पुन्हा लॉग इन करा, पुन्हा तुम्हाला म्हणतील ते की ऑलरेडी तुमचं UPSC application किंवा बँकिंगचं ॲप्लिकेशन कंप्लीट आहे, तुम्ही पुन्हा न्यू ॲप्लिकेशन करा. तुम्ही MPSC भरू शकता, तुम्ही UPSC भरू शकता, तुम्ही SSC भरू शकता. पण फायदा तुम्हाला कुठल्या एकाचाच घेता येईल. मग हा फायदा तुम्हाला कधी घेता येईल आणि हे केव्हा डिसाईड होईल? तर अल्टिमेटली हे डिसाईड होईल तुमची परीक्षा संपल्यानंतर. जिथं तुम्हाला स्कोअर चांगला आहे, तुम्हाला मग कळत नाही सध्या, सर मला MPSC पण करावं वाटतं, मला बँकिंग पण करावं वाटतं, मला SSC पण करावं वाटतं, मला पोलीस भरती पण करावं वाटतं, तुम्ही काय करा, मल्टिपल ॲप्लिकेशन भरा.
मल्टिपल परीक्षा द्या, वेगवेगळ्या दिवशी या परीक्षा होतील, बरोबर. मग मल्टिपल परीक्षा दिल्यानंतर ज्या परीक्षेमध्ये तुम्हाला हायेस्ट स्कोर आला, माफ कर तुमचा तिथं तुमचा परफॉर्मन्स चांगला आहे किंवा तुमची स्ट्रेंथ आहे, त्या कॅटेगरीमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. पण सर उद्या माझं असं झालं की मला दोन संस्थांमध्ये माझं नाव दिसतंय, एक मला बँकिंगमध्ये पण दिसते, मला SSCमध्ये पण दिसतंय, तर त्यावेळेस आपण काउन्सिलिंग राऊंड घेऊया. आम्ही लोक तुम्हाला मार्गदर्शन करू. आम्ही मागच्या 11-12 वर्षापासून या फील्डमध्ये आहोत, तर ऑफकोर्स आम्ही तुम्हाला सांगू की नेमकं तुम्ही कोणतं निवडलं पाहिजे. पण सध्या मी तुम्हाला एवढंच म्हणेल की तुम्ही मल्टिपल ॲप्लिकेशनसाठी फॉर्म भरा, मल्टिपल ॲप्लिकेशन करा, तुम्ही प्रत्येक कॅटेगरीमध्ये अप्लाय करा. म्हणजे तुम्हाला वाटतं तुम्ही UPSC पण करून ठेवा, तुम्हाला वाटतं तुम्ही MPSC पण करून ठेवा, कारण अल्टिमेटली बँकिंगची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्याला बँकिंगची स्कॉलरशिप भेटणार आहे, बरोबर. तुमचा अभ्यास बँकिंगचा असेल तुम्हाला बँकिंग भेटेल, तुमचा अभ्यास UPSC असेल तुम्हाला UPSC भेटेल. पण आपल्याजवळ सगळे पर्याय ओपन राहतील, हा माझा म्हणण्याचा उद्देश आहे. मग बँकिंगचे विद्यार्थ्यांनी MPSC गेला का MPSCचा विद्यार्थी बँकिंगमध्ये आला का, काही अन्यायाची गोष्ट नाही ती काही, त्यामुळे न्यायच होणार आहे. आणि अल्टिमेटली असं नाही होणार की बाबा मी बँकिंगची तयारी करतो मला UPSC scholarship भेट, मी UPSCच्या स्कॉलरशिपमध्ये टॉप केलं, असं तर होणार नाही. फक्त मी एका तुम्हाला सांगतोय की मे बी एखाद्या वेळेस असं झालं किंवा एखाद्या विद्यार्थ्याला बँकिंगची तयारी करतोय तो खूप जास्त, पण त्याला त्याच्यात मार्क नाही मिळाले, पोलीस भरतीमध्ये मिळाले, तर ठीक आहे, आपण पोलीस भरतीचं एखादं कोचिंग जॉईन करून तिथून आपण स्कॉलरशिप घेऊ शकतो. त्याची पण तयारी करता येईल, नाही करता येईल तो पुढचा मुद्दा भाग. मी पुन्हा पुन्हा सांगतो की आपण ते काउन्सिलिंग राऊंडच्या वेळेस ठरवूया, पण सध्या आपल्या हातात सगळे पर्याय ठेवा. आणि मी स्वतः बोलत नाही, हे राज्य सरकारने सांगितले की तुम्ही मल्टिपल ॲप्लिकेशन करू शकता. तर आमचं सगळ्यांचं म्हणणं ते असेल की तुम्ही मल्टिपल ॲप्लिकेशन करा. बरं सर, या संस्थांबद्दल डिटेल एकदा सांगा ना की सारथीतून कोण अप्लाय करू शकतं, BARTIतून कोण अप्लाय करू शकतं, मी या कॅटेगरी बिलॉंग करतो मी कुठून अप्लाय करू शकतो. तर आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये वन बाय वन हे समजून घेऊ की या संस्था नेमक्या कोणकोणत्या आहेत आणि कोणत्या संस्था कुणासाठी फॉर्म भरू शकतात. सगळ्यात पहिल्यांदा आपण येऊया सारथीवर. सारथी नावाची जी संस्था आहे, SARTH आहे सारथी, ही संस्था पुण्यात सध्या आहे. ही संस्था कुणा कुणाला स्कॉलरशिप देते? बघा, छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी पुणे ही महाराष्ट्र शासनाच्या नियोजन विभागाच्या आधिपत्याखाली येते. आता ही मुळात ही जी संस्था आहे ही कुणा कुणाला स्कॉलरशिप देणार? राज्यातील मराठा मराठा विद्यार्थी, कुणबी विद्यार्थी, मराठा कुणबी विद्यार्थी किंवा कुणबी मराठा या लक्षित समाजाच्या सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक विकासाकरता या कंपनीची स्थापना करण्यात आली आहे. मग मुद्दा मी खाली तर बोल्ड केलं की महाराष्ट्र राज्यातील कोणकोणत्या कॅटेगरी, जे विद्यार्थी मराठामध्ये येतात, जे विद्यार्थी फक्त कुणबीमध्ये येतात. सर या मला कसं कळेल? तुमच्या TCवर तुमची जात लिहिली असते, माझ्या TCवर माझी जात लिहिली आहे, प्रत्येकाच्या TCवर आपली जात लिहिली आहे, तर त्या जातीवरून कळेल. माझ्या TCवर मराठा असेल तर मी सारथीसाठी अप्लाय करेल, मराठा कुणबी असेल तरी मी सारथीसाठी अप्लाय करेल, फक्त कुणबी असेल तरी मी सारथीसाठी अप्लाय करेल, किंवा कुणबी मराठा, मराठा कुणबी असं काही लोकांच्या TCवर लिहिलं असतं. तर या सगळ्या कॅटेगरीतले लोक सारथीमधून अप्लाय करू शकतात. पण कसं अप्लाय करायचं, अप्लाय कसं करायचं त्या संदर्भात मी पुढे डेफिनेटली इन्फॉर्मेशन देतो. व्हिडिओ शांततेने बघा, 1.5-2च्या स्पीडने व्हिडिओ बघू नका, कारण माहिती महत्त्वाची आहे आणि तुमच्या फायद्याची आहे. इथून इथं जर चुकलात तर मग सगळा घोळ होऊन जाईल, तुमच्या स्कॉलरशिप पण रद्द होऊ शकतात, मग एक वर्ष पुन्हा तुम्हाला वाट बघावं लागू शकते. त्यामुळे प्लीज व्हिडिओ शांततेने बघा, पूर्ण समजून घ्या आणि मगच निर्णय घ्या. ठीक आहे. पुढचा एक मुद्दा आहे तो BARTI. BARTI नावाची संस्था आहे, बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने ही संस्था स्थापन झाली आहे. ही कुठल्या विद्यार्थ्यांना स्किल प्रोव्हाइड करते किंवा कुठल्या विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप प्रोव्हाइड करते? तर जे जे विद्यार्थी शेड्यूल कास्टमध्ये येतात, SC कॅटेगरीमध्ये. आता तुमच्याकडे जात प्रमाणपत्र आहे, ऑफकोर्स प्रत्येकाकडे आपलं जात प्रमाणपत्र आहे. त्या जात प्रमाणपत्रावर शेड्यूल कास्ट असं जर लिहिलं असेल, मग याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये बौद्ध येतात, नवबौद्ध येतात, महार येतात, मातंग सुद्धा येतात. तर एवढे जे समाज आहेत, मी इनफॅक्ट मी असं म्हणेल की मी पूर्ण इनडेप्थ जाती सांगितल्यापेक्षा बेटर वे की तुम्ही तुमच्या जात प्रमाणपत्रावर किंवा तुमच्या TCवर जी तुमची जात लिहिली आहे तर त्याच्यावर जर शेड्यूल कास्ट येत असेल तर डेफिनेटली तुम्ही BARTIच्या संस्थेमधून तुम्ही अप्लाय करू शकता. SC कॅटेगरीमध्ये येणारे विद्यार्थी हे BARTIच्या संस्थेच्या अंतर्गत अप्लाय करतील. सगळ्यांसाठी फॅसिलिटी सेम आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. फक्त या संस्था वेगवेगळ्या आहेत, प्रत्येक समाजासाठी वेगवेगळ्या संस्था ओपन केल्यात, विद्यार्थ्यांना त्याची काही घेणं नाही, फक्त आपण आपल्या संस्थेतून अप्लाय करणं तेवढं महत्त्वाचं आहे. हा मुद्दा महत्त्वाचा लक्षात ठेवा. त्यानंतर आता या संस्थेबद्दल जास्त कन्फ्युजन आहे, कारण महाराष्ट्रामधले जेवढे 18 पगड जाती आहेत, वेगवेगळ्या जाती आहेत, या महाज्योतीमध्ये येतात. मग कुठल्या कुठल्या कॅटेगरीज महाज्योतीमध्ये येतात? सर मी यापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता फक्त सारथीचा, त्याच्यात खूप लोकांच्या कमेंट होत्या, sir NTA, NTB, NTD, NTC, VJNT या सगळ्या जाती कुठल्या याच्यात येतात, धनगर कुठल्या याच्यात येतं, याच्याबद्दल थोडंसं क्लॅरिटी द्या. तर मी थोडंसं महाज्योतीबद्दल इनडेप्थ सांगतो. महाज्योती ही जी नावाची संस्था आहे, महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचार करायचा वसा चालवण्यासाठी जे विद्यार्थी OBC कॅटेगरीमध्ये येतात किंवा त्या सर्टन 18 प्रकार जातीमध्ये येतात, तर त्या विद्यार्थ्यांच्या प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांना महाज्योतीतून अप्लाय करायचे. आता महाज्योतीतून अप्लाय करण्यासाठी कुठले कुठले प्रवर्गातले विद्यार्थी इलिजिबल आहेत बघा. आणि हा डेटा जो आहे हा मी ऑथेंटिक त्यांच्या वेबसाईटवरून काढलेला आहे, इतर कुठूनही काढलेला नाही. त्यामुळं तुम्ही 100% ट्रस्ट ठेवा आणि जसं मी सांगतोय त्याच पद्धतीने अप्लाय करा. इतर मागासवर्गीय म्हणजे OBC ज्याला आपण म्हणतो, अदर बॅकवर्ड क्लासेस, विमुक्त जाती विजे विमुक्त जाती, त्यानंतर भटक्या जाती NT, VJ वेगळं NT वेगळं, VJ NT वेगळं, विशेष मागास प्रवर्ग SBC, SEBC म्हणत नाही बरं का मी, SEBC नाही म्हणत आहे. SEBC हे मराठा विद्यार्थ्यांना मिळतं, बरोबर, SEBC Maratha विद्यार्थ्यांना मिळतं. मग SEBC मध्ये येणारे विद्यार्थी सुद्धा सारथीतूनच अप्लाय करतील. आणि मराठा समाजले काही व्यक्ती किंवा काही समाज हा OBC मध्ये गेलाय तो पण सारथीमधूनच अप्लाय करेल. पुन्हा सांगतो, SEBC हा प्रवर्ग महाराष्ट्र शासनाने मराठा विद्यार्थ्यांसाठी तयार केला आहे. तर SEBC वाले विद्यार्थी सुद्धा कुठून अप्लाय करतील? तर ऑफकोर्स सारथीतून. आणि जे मराठा विद्यार्थी कुणबी प्रमाणपत्र घेऊन OBCत गेले ते विद्यार्थी सुद्धा सारथीतूनच अप्लाय करतील, लक्षात ठेवा. तुम्ही BARTIतून अप्लाय, याच्यातून महाज्योतीतून अप्लाय करायचं नाही. महाज्योतीमधून कोण कोण करतील? OBC, पण OBC कोणते? राज्य सरकारमध्ये येणार, केंद्र सरकारमध्ये नाही. विमुक्त जातीवाले NT, VJ NT आणि विशेष मागास प्रवर्ग. इनफॅक्ट मी तर पूर्ण जाती लिहून दिलं. मराठा महाराष्ट्रामध्ये OBC समाजात कुठल्या कुठल्या जाती समाविष्ट होतात? तर बघा कुणबी. आता कुणबी जे आहे हे ॲक्च्युअली इकडे पण येतं आणि तिकडे पण येतं. पण मी काय म्हणलं की मराठा आणि मराठा कुणबीवाले जे विद्यार्थी आहेत, कुणबी आणि मराठा कुणबीवाले विद्यार्थी यांनी कुठून अप्लाय करायचे? तुम्ही महाज्योतीतून अप्लाय नाही करायचे, तुम्ही कुठून अप्लाय करायचे? तुम्ही सारथीमधून अप्लाय करायचे. मग महाराष्ट्रातल्या महाज्योतीमध्ये येणाऱ्या ज्या जाती आहेत त्या कुठल्या कुठल्या? साळी, कोष्टी, तेली, भावसार, वाणी, शिंपी, नाभिक, परीट. आता परीट म्हणजे ॲक्च्युअली धोबी. काल मला एक विद्यार्थ्यांनी विचारलं होतं की सर मी जेव्हा फॉर्म भरतोय तेव्हा मला माझी जात दिसत नाही. तर ॲक्च्युअली त्याला न दिसण्याचं कारण असं होतं की धोबी म्हणजेच परीट. तर ज्यांना ज्यांना धोबी दिसत नाही त्यांनी परीट लिहावं असं माझं म्हणणं आहे. गुरव, गवळी, जंगम, पांचाळ, फुलारी, रंगारी, सुतार, कासार, धनगर, भंडारी, तांडेल, तांबट, मोमीन, गडशी, विणकर, आगरी, कुंभार, सोनार, कोळी, लोहार, शिंपी, माळी, बंजारा असे अनेक जाती याच्यामध्ये समाविष्ट होतात. तर एवढ्या जाती ज्या आहेत या कुठे येणार? ऑफकोर्स तर महाज्योतीमध्ये येणार आहे. या कुठे येणार आहेत? महाज्योतीमध्ये येणार आहे. तर महाज्योतीमध्ये येणार एवढ्या 18 पगड जाती आहेत, तर याचा फायदा डेफिनेटली तुम्हाला डेफिनेटली होणार आहे. तर म्हणून या जातीमध्ये समाविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांनी कुठून अप्लाय करायचं? तर ऑफकोर्स महाज्योतीमधून अप्लाय करायचं आहे. मला असं वाटतं की एवढी क्लिअरिटी तुम्हाला कुठल्याही व्हिडिओमध्ये किंवा कुठल्याही YouTube चॅनलला मिळाली नसेल. त्यामुळे लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खूप महत्त्वाचा डेटा आहे. याच्यामागे आमचाही काही पर्पज नाही, फक्त विद्यार्थ्यांना ऑथेंटिक माहिती मिळावी, विद्यार्थ्यांपर्यंत योग्य माहिती मिळून त्यांना योग्य गोष्टीचा लाभ व्हावा या पर्पजने आम्ही हा व्हिडिओ टाकतोय. बाकी त्याच्यामागे दुसरं काही कारण नाही. ठीक आहे, त्यामुळं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अजिबात करायला विसरू नका. चलो पुढचा मुद्दा येतो TRTI. आता TRTI नावाची संस्था आहे, ही कुणासाठी? तर TRTI नावाची संस्था आहे ही आहे बघा शेड्यूल ट्राईब विद्यार्थ्यांसाठी. Presently Tribal Research and Training Institute, Maharashtra State, Pune is autonomous organisation, Government of Maharashtra, which was establish under centrally sponsored scheme and Tribal Research Training Institute working on tribal dominated states country conduct research various aspect of tribal subjects. The following objectives of the organization were set up during the establishment. हे वेगवेगळे ऑब्जेक्टिव्ह आहेत, पण अल्टिमेटली या TRTI मधून कुणी अप्लाय करायचं तर तुमच्याच याच्यावर शेड्यूल ट्राईब लिहिलं असावं, शेड्यूल ट्राईब्स. आता शेड्यूल ट्राईब्समध्ये कुठले कुठले विद्यार्थी येतात? तर बघा शेड्यूल ट्राईब्समध्ये आपल्याकडे जर म्हणलं तर नांदेडमध्ये बरेच वार नावाचे जे लोक आहेत, त्यानंतर वार ज्यांच्या पुढे आडनाव जसं वट्टम वार असेल. आता मला तेवढं इनडेप्थ माहिती नाही, पण काही अंदाज मी लावतो जे विद्यार्थी आपल्याकडे आलेत यापूर्वी, ज्यांनी ज्यांनी म्हणजे बँकिंगला अप्लाय केलं, सिलेक्शन झालं, अशा काही विद्यार्थ्यांचे नाव मी पब्लिकली सांगणं थोडं चुकीचं होईल, पण ज्यांच्या नावापुढे वार आहे, I guess Mahadev कोळी नावाची आहे कॅटेगरी जी याच्यामध्ये येते. तर ज्या ज्या कॅटेगरी शेड्यूल ट्राईबमध्ये येतात, शेड्यूल ट्राईबमध्ये बराच समाज जो आहे आदिवासी बांधव आहेत, आदिवासी बांधव पण शेड्यूल ट्राईब्समध्ये येतात. तर शेड्यूल ट्राईब्समध्ये जे जे लोक येतात त्यांनी TRTIच्या माध्यमातून फॉर्म भरायचे. तुमच्यासाठी कोणती संस्था आहे? तर TRTI, बरोबर, Tribal Research and Training Institute. तर ही पुणे बेस्ड संस्था आहे. तर तुम्हाला कोण देणार तुम्हाला? ऑफकोर्स स्कॉलरशिप देणार TRTI नावाची संस्था. आता सगळ्यात शेवटची अबाउट अमृत. अमृत नावाच्या संस्थेनं अजून ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म चालू नाही केले, पण ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म अमृतसाठी किंवा अमृतमध्ये कुठल्या कुठल्या जाती समाविष्ट होतील तर बघा, मराठा झालं, OBC almost झालं, SC झालं, ST झालं. मग आता एकच कॅटेगरी आली ती म्हणजे ओपन, ज्याला आपण जनरल कॅटेगरी म्हणतो. मग जनरल कॅटेगरीतले विद्यार्थी जे EWS मध्ये मोडतात, जनरल कॅटेगरीतले विद्यार्थी EWS मध्ये मोडतात. जसं मग ब्राह्मण असेल, त्यानंतर तुमचं लिंगायत वाणी असेल, जे जनरल कॅटेगरीमध्ये मोडणार आहे बरं का, ज्यांच्याकडे इतर कुठल्याही जातीचं प्रमाणपत्र नाही, EWS आहे, EWS economically backward classes ज्याला आपण म्हणतो, आर्थिक मागास प्रवर्ग. तर हा जो प्रवर्ग आहे मग यात काही मुस्लिम समाज पण येऊ शकतो भविष्यामध्ये. आता याच्यात काय, याच्यामध्ये अजून पूर्ण क्लिअरिटी त्यांनी दिली नाही. फक्त त्यांनी काय सांगितलं बघा, हा एक अमृतचा एक शासन निर्णय आहे राज्य सरकारचा, जो मी डाउनलोड करून तुमच्यासमोर ठेवतोय. प्रस्तावनेत नमूद केलेली वस्तुस्थिती विचारात घेऊन शासन याद्वारे पुढील प्रमाणे मान्यता देत आहे. बरोबर, काय मान्यता दिली बघा, काय मान्यता दिली तर BARTI, सारथी आणि महाज्योती या संस्थांच्या धर्तीवर, जशी OBCसाठी महाज्योती, SCसाठी BARTI, STसाठी TRTI आणि मराठा विद्यार्थ्यांसाठी सारथी, अशा संस्था जशा तयार केल्या त्या धर्तीवर खुल्या प्रवर्गातील, बरोबर, कोणत्या खुला म्हणजे ओपन, ज्याला आपण काय म्हणतो, जनरल कॅटेगरी म्हणतो, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील युवक युवतींसाठी व इतर उमेदवारांसाठी विविध उपक्रम, कार्यक्रम इत्यादी राबवण्यात येऊन व इतर माध्यमातून विद्यार्थी युवक युवती त्यांचा विकास घडवण्यासाठी AMRUT academy of Maharashtra research upliftment and training AMRUT या नवीन स्वायत्त संस्था स्थापन करण्यात मान्यता देण्यात येत आहे. हा काय, हा शासन निर्णय ज्याला आपण GR म्हणतो, बरोबर आहे. तर हा शासन निर्णय मी तुमच्यासमोर ॲज it is ठेवला. सध्या अमृतचे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म चालू झाले नाही, कारण राज्य सरकारचा अजून याबद्दल मला नाही वाटत तेवढी क्लिअरिटी आहे. त्यामुळे सगळ्यांनी अजून अमृतसाठी थोडा वेट करायचा आहे. मग अमृतमध्ये कुठल्या कुठल्या कॅटेगरीज इन्क्लूड होऊ शकतात किंवा होणार आहेत, तर ज्यांच्याकडे कुठल्याही कॅटेगरीचं सर्टिफिकेट नाही आहे, बरोबर, मराठा नाही आहे, त्यानंतर OBCचं नाही आहे, SC ST नाही आहे, TR म्हणजे TRTI apply करू शकत नाही, महाज्योतीला करू शकत नाही, त्यानंतर सारथीला करू शकत नाही, त्यानंतर BARTIला करू शकत नाही. तर इथं जे लोक अप्लाय करू शकत नाही ते कुठे अप्लाय करू शकतील? अमृतमधून. पण अजून तरी अमृतचे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म चालू झाले नाही. जसे ऑनलाईन फॉर्म अमृतचे चालू होतील डेफिनेटली त्या संदर्भात एक वेगळा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येईल. अजिबात काळजी करू नका, बिनधास्त राहा, तुमच्या सेवेसाठी आम्ही डेफिनेटली येऊ, ती अपडेट आम्ही तुम्हाला डेफिनेटली देऊ. तोपर्यंत थोडा पेशन्स ठेवा, कारण अजूनही आमच्याकडेही त्याबद्दल फार अजून काही अपडेट नाही आहेत. ठीक आहे. आता पुढचा मुद्दा येतो की सर फॉर्म कसा भरायचा. बघा, याचा फॉर्म कसा भरायचा. याचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला काय करायचं, वरती एक वेबसाईट दिसते तुम्हाला, how to apply, www.trti.maharashtra.gov.in. तसं याच्या चारही फॉर्मचे ॲप्लिकेशन लिंक जे आहेत मी आपल्या सारथी एज्युकेशनच्या टेलिग्राम चॅनलवर टाकले, बरोबर आहे. आपलं सारथी एज्युकेशनचं टेलिग्राम चॅनल जर तुम्ही जॉईन केलं नसेल तर डेफिनेटली टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा, तिकडे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. या संस्थेबद्दलच्या नवीन नवीन अपडेट्स जे आहेत या सुद्धा तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळतील, या यूट्यूब चॅनलवर मिळतील. त्यामुळे यूट्यूब चॅनल असेल, टेलिग्राम चॅनल असेल, यालाही शेअर सबस्क्राईब करून ठेवा. सो भविष्यातले अपडेट तुम्हाला नवीन नवीन नोकरी संदर्भातले अपडेट सुद्धा तुम्हाला या टेलिग्राम चॅनलवर आणि यूट्यूब चॅनलवर मिळणार आहे. आपल्या क्लासचं नाव किंवा आपल्या संस्थेचं नाव आहे सारथी एज्युकेशन. सारथी एज्युकेशनचे यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनल जॉईन जर तुम्ही करून ठेवला तर भविष्यातले सर्व अपडेट्स तुम्हाला एकाच छताखाली मिळतील, इतर ठिकाणी तुम्हाला कुठे जाण्याची गरज पडणार नाही. ठीक आहे. तर मी म्हणतो की अप्लाय कसं करायचं. अप्लाय करण्यासाठी काय करायचं की या लिंकवर जायचं. वरती तुम्ही शक्यतो मोबाईलवर फॉर्म भरू नका, कम्प्युटरवर फॉर्म भरा. कम्प्युटर फॉर्म भरल्यानंतर ही लिंक टाका www.trti.maharashtra.gov.in. अशी लिंक टाकली की तुम्हाला या चार गोष्टी दिसतील. इथे बघा, click to apply for TRTI, click to apply for BARTI, click to apply for Mahajyoti आणि click to apply for Sarthi. तर ज्या कॅटेगरी तुम्ही बसता त्या कॅटेगरीतून तुम्ही फॉर्म भरायचा आहे. उदाहरणार्थ मी एक फॉर्म भरून बघितला होता सारथीतून पण आणि BARTIतून पण. पूर्ण फॉर्म मी भरला नाही, फक्त तुमच्यासाठी फॉर्म भरला की सो that मला कळावं की कुठले कुठले डॉक्युमेंट लागतात, फॉर्म भरण्याची प्रोसेस कशी आहे. सगळ्यात पहिल्यांदा फॉर्म भरताना तुम्ही इथं क्लिक केलं तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन विचारेल.
बेसिक इन्फॉर्मेशन, बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये नाव आणि मोबाईल नंबर व्यवस्थित टाका, कारण फर्दर म्हणजे पुढचं पूर्ण कम्युनिकेशन मोबाईल नंबर आणि ईमेल आयडी होणार आहे. त्यामुळे नाव, मोबाईल नंबर आणि ईमेल आयडी व्यवस्थित पद्धतीने टाका, ते चुकू देऊ नका, कारण ते चुकलं तर सगळा गेम होऊ शकतो. फॉर्म मला कितीही भरता येतात, एका ईमेल आयडीवरून एक फॉर्म भरता येतो. तुम्हाला जर पाहिजे की जर माझा पहिल्यांदा फॉर्म भरताना चुकला तर दुसरा ईमेल आयडी टाकून तुम्ही दुसरा फॉर्म भरू शकता. पण मी म्हणेल पुन्हा पुन्हा काळजीपूर्वक फॉर्म भरा, काही गडबड करू नका. अजून फॉर्म भरण्याची लास्टची डेट आहे भरपूर पुढे, 3 जुलैपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे, 3 जुलैपर्यंत, त्यामुळे काही टेन्शन नाही. मग आता याच्यावर तुम्ही गेला, त्याच्यावर तुम्ही क्लिक केलं, फॉर एक्झाम्पल एखादा विद्यार्थी येतो TRTIचा, मग TRTIवर तुम्ही क्लिक केलं, हे जनरेट होईल माहिती. मग बेसिक इन्फॉर्मेशन भरली, थोडंसं बेसिक इन्फॉर्मेशन भरल्यानंतर ते ऑटोमॅटिक लॉगआउट होईल, पुन्हा लॉग इन करायचं. लॉग इन करायचं. पहिल्यांदा काय काय करायचं तुम्हाला, तर तुमची बेसिक इन्फॉर्मेशन भरायची. बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये काय काय भरायचं, बेसिक इन्फो, बेसिक इन्फोमध्ये काय काय टाकायचं, तुमचं नाव टाकायचं, ओके, तुमचा मोबाईल नंबर, ओके, तुमचा ईमेल आयडी, असं बेसिक इन्फॉर्मेशन भरायची, बरोबर. हे सगळं झालं की मग ते लॉगआउट होईल, ऑटोमॅटिकली लॉगआउट होऊन जाईल. आणि मग पुन्हा लॉग इन करावं लागेल, तुमच्या मोबाईलवर ईमेल आयडी पासवर्ड येईल, तुमच्या मोबाईलवर येतो ईमेल आयडी आणि पासवर्ड, लॉग इन आयडी password. मग पुन्हा लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर पुन्हा काही माहिती भरते. मग तुम्हाला काय विचारते, तो तुम्हाला थोडी बेसिक बेसिक माहिती विचारेल की तुम्हाला कुठल्या संस्थेसाठी, तुम्हाला कुठल्या याच्यातून अप्लाय करायचं, कॅटेगरीतून अप्लाय करायचं, तुम्हाला UPSC करायचं, MPSC. तुम्ही लॉग इन केलं, तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल बघा, हा वाला इंटरफेस दिसेल. तुम्ही दुसऱ्यांदा लॉग इन केलं की असा इंटरफेस दिसेल. मग तुम्ही न्यू ॲप्लिकेशनवर क्लिक केलं, मग पहिला फॉर्म तुम्ही UPSC भरला, दुसरा मग ती पूर्ण माहिती भरून द्यायची, मग दुसरा फॉर्म तुम्ही बँकिंगसाठी भरला, ती माहिती भरून द्यायची, पुन्हा न्यू ॲप्लिकेशन भरायचं, तिसरा फॉर्म तुम्ही SC भरला, पूर्ण माहिती भरून द्यायची. तर तुम्ही असे मल्टिपल ॲप्लिकेशन पण डेफिनेटली करू शकता. मी याबद्दल तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, बरोबर. आता हे झालं. त्यानंतर फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट्स इम्पॉर्टंट आहे की जे स्कॅन करून ठेवायचे. तुमचा पासपोर्ट साईजचा फोटोग्राफ, तुमचा पासपोर्ट साईजचा फोटोग्राफ स्कॅन करून ठेवा, हा लागेल तुम्हाला. त्यानंतर स्कॅन केलेली सिग्नेचर, आपली साईन. त्यानंतर 10वी 12वी आणि ग्रॅज्युएशनचे 3 इंच मार्क मेमो आणि डिग्री सर्टिफिकेट असेल तर, जर तुमच्याकडे डिग्री सर्टिफिकेट असेल तर ओके, नसेल तर ग्रॅज्युएशनचे मार्कशीट एकाच PDF मध्ये मर्ज करून घ्या. 10वीचं वेगळं, 12वीचं वेगळं, असे 3 वेगवेगळे सर्टिफिकेट स्कॅन करून ठेवा. रहिवासी प्रमाणपत्र स्कॅन करून ठेवा. आधार कार्ड फ्रंट आणि बॅक दोन्ही स्कॅन करून ठेवा. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, आता मराठा विद्यार्थी असेल तर EWS किंवा इन्कम सर्टिफिकेट किंवा TC याच्याऐवजी देऊ शकता मराठा विद्यार्थी. त्यानंतर OBC, SC आणि ST तुमच्याकडे ऑलमोस्ट तुमच्याकडे प्रत्येकाकडे आपलं कास्ट सर्टिफिकेट आहेत. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी, जर तुम्ही या कॅटेगरीला बिलॉंग करत असाल OBC, SC आणि ST तर तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी लागेल, तर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट अपलोड करा. नसेल तर सध्या सर्टिफिकेट पुन्हा अपलोड पण करू शकता, काय प्रॉब्लेम नाही, तुम्हाला भविष्यात भेटणार आहे. तर मग सध्या असं इन्कम सर्टिफिकेट हे सगळ्यांना भरायची गरज नाही. मराठा कॅटेगरी विद्यार्थ्यांना इन्कम सर्टिफिकेट कंपल्सरी नाही, सर्व इन्कम सर्टिफिकेट कंपल्सरी नाही, पण इतर लोकांना जसं SC साठी इन्कम सर्टिफिकेट मी स्वतः फॉर्म भरून बघितला तर कंपल्सरी दाखवलं, त्यामुळे इन्कम सर्टिफिकेट मराठा लोकांना कंपल्सरी नाही, पण अदर कॅटेगरीसाठी कंपल्सरी आहे, इन्कम सर्टिफिकेट काढून घ्या. तसंही फॉर्म भरण्याची जी लास्ट डेट आहे ही 3 जुलै, अजून जवळपास 10 दिवस आपल्या हातात आहे, तर इन्कम सर्टिफिकेट काढून पण तुम्ही नंतर फॉर्म भरू शकता, काही गडबड करू नका. बरं, कॉमन डाऊट्स, आता काय काय कॉमन डाऊट्स मुलांच्या मनात येऊ शकतात किंवा आलेले ज्या मागच्या व्हिडिओच्या कमेंट बघून पण आम्ही याच्यावर डिस्कशन करतोय. सगळ्यात पहिले sir last date of application काय, तर 3 जुलैपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता, 3 जुलैपर्यंत हा फॉर्म भरू शकता. 2023मध्ये मी सारथीचा फॉर्म भरला होता, मी महाज्योतीचा पण फॉर्म भरला होता. 2023मध्ये मी सारथी फॉर्म भरला होता, महाज्योती फॉर्म भरला होता. मला परत फॉर्म भरावा लागेल का? तर होय, तुम्हाला परत फॉर्म भरावा लागेल, कारण त्याची मागची प्रोसेस ही पूर्ण कॅन्सल झाली. आता एखादी कमेंट टाकली होती मागची प्रोसेस काऊन कॅन्सल केली, आता मी थोडी काय मुख्यमंत्री, मला थोडी माहिती काय कॅन्सल केली. असे काही पण डाऊट कमेंटमध्ये टाकू नका प्लीज, बाकी लोक कन्फ्यूज होतात की हे काय चाललंय आयुष्यात, त्यामुळे व्हॅलिड पॉईंट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा, आम्ही डेफिनेटली तुम्हाला रिप्लाय करू. ठीक आहे. 2023मध्ये जर फॉर्म भरला होता तर पुन्हा फॉर्म भरू शकता. फॉर्म भरायचाच आहे, भरू शकता नाही, भरायचाच आहे, कंपल्सरी आहे. सर मी अंडर ग्रॅज्युएट आहे, मी थर्ड इयरला किंवा फोर्थ इयरला आहे, मी फॉर्म भरू शकतो का? नाही. तुमचा निकाल जो आहे 19 जून 2023च्या अगोदर लागलेला असावा. सारथीसाठी ही अट आहे 19 जून 2023, BARTIसाठी ही जून हीच अट जी आहे ही 22 जून 2023 आहे. असं मी पूर्ण सारथीचा फॉर्म भरून पाहिला, BARTIचा फॉर्म भरून पाहिला, तर इथं मला असं दिसलं मे बी TRTIसाठी वेगळी डेट असू शकते, म्हणजे या डेटपर्यंत तुमचा निकाल तुमच्या हातात असला पाहिजे.
कारण तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे तर ती स्कॅन कॉपी तुमच्या हातात असली पाहिजे. तर या डेटपर्यंत जर तुमचा निकाल लागला असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता, अदरवाईज तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. असं मी नाही, असं राज्य सरकारनं हा नियम लावून दिला आहे. सर, एक्झाम पॅटर्न कसा असेल? तर बघा, बँकिंगला तुम्ही अप्लाय करताय तर क्वांट रिजनिंग इंग्लिश जी असेल, MPSCला अप्लाय करताय तर हिस्ट्री, जॉग्राफी, मॅथ्स, रिजनिंगचा पार्ट थोडाफार असेल, चालू घडामोडी असेल. जर तुम्ही SSCला अप्लाय करताय तर मॅथ्स, रिजनिंग, इंग्लिश, GK वाला पार्ट असेल. म्हणजे ज्या ज्या रिस्पेक्टिव्ह एक्झामला तुम्ही, ज्या ज्या रिस्पेक्टिव्ह संस्थांना तुम्ही अप्लाय करताय तर त्या त्या रिस्पेक्टिव्ह संस्थांचा हाच अभ्यासक्रम असणार आहे. मग UPSC असेल तर UPSCला जे जनरल स्टडीज आणि CSAT विचारला जातो तो वाला पार्ट, MPSCला अप्लाय करत असेल तर MPSC वाला जनरल स्टडीज आणि CSAT वाला पार्ट. तर अशा पद्धतीने त्या त्या परीक्षांचा अभ्यासक्रम तिथं तिथं विचारणार आहे. आता.